Audio Jungle. Audio Jungle.
धनेगाव तांड्याजवळ कार अपघातात चार जण ठार, मयत सर्वजण मध्य प्रदेशातील. उदगीर निलंगा राज्य मार्गावर धनेगाव जवळ घडली घटना. निलंगा उदगीर राज्यमार्गावर असलेल्या धनेगाव, तालुका देवणीजवळ बुधवारी दुपारी झालेल्या ट्रक व कारच्या भीषण अपघातात चार जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. सदरील मयत हे मध्य प्रदेशातील इंदौर येथील कापडाचे व्यापारी असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की MP 09 DE 5227 ही इर्टिका कार ही वलांडीहून निलंग्याकडे जात असताना समोरून येणारा ट्रक क्रमांक MH 24 J 7365 यांची जोराची धडक बसली. या अपघातात कारमधील चौघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मयतात संजय जैन वय 45 वर्ष व दुसरा मयत हाही संजय जैन वय 42 वर्ष, इंदौर, मध्य प्रदेश असल्याचे समजते. अपघात इतका भयंकर होता की कार चेंदामेंदा झाली असून जेसीबीच्या सहाय्याने कारचा पत्रा कट करून मृतदेह बाहेर काढण्यात आले. यावेळी देवणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिकराव डोके व सहकारी रामलिंग शेरे, हाकीम बोवडीवाले, संजय बोरसुरे, गुरुनाथ जाधव, धनेगाव पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन मृतदेह वलांडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. मयताच्या ओळखीचे प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहेत. घटनास्थळावर बघ्यांची खूप मोठी गर्दी झाली होती. M24 live न्यूजसाठी बाबुराव बोरोळे, जिल्हा प्रतिनिधी, लातूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.